एका खाजगी कंपनीत नोकरीस असलेल्या पंचवीस वर्षीय सचिन भोसलेची अज्ञात आरोपीने गळ्यावर चाकूनं वार करून हत्या केली होती. कोणताही सुगावा लागत नसल्यामुळे पोलीस देखील चक्रावले होते. मात्र पोलिसांनी मोठ्या शिताफीनं आपल्या तपासाची चक्रे फिरवली आणि पंधरा दिवसांनी आरोपीला गजाआड केलं. हा आरोपी हत्या झालेल्या सचिनचा मित्रच असल्याचं समोर आलंय. Ambernath शहराच्या पश्चिम भागातील जावसई परिसरात सचिन आपले आई वडील, लहान बहिणीसोबत राहत होता. वडील बिगारी काम करत असल्यानं घरची परिस्थिती बेताची होती. अशातही सचिननं आपलं शिक्षण पूर्ण केलं व तो एका खाजगी कंपनीत नोकरीस लागला. या नोकरीने सचिनच्या घरच्यांना अच्छे दिन येत असताना रविवारी तेवीस जून रोजी ऑर्डनन्स फॅक्टरी परिसरात त्याची अज्ञात व्यक्तीने गळा चिरून हत्या केल्यानं सचिनच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला. हत्येचा कोणताही सुगावा लागत नसल्यानं पोलीस पुरते हैराण झाले होते. मात्र खुनाच्या तपासाचा छडा लावला नाही तर ते पोलीस कसले, अशा मानसिकतेतून पोलिसांनी मोठ्या शिताफीनं तपासाची चक्रे फिरवली. त्यातून हत्या करणारा सचिनचा मित्र असल्याचं समोर आलं आणि पोलिसांनी पुण्याहून प्रवीण चितोडिया या आरोपीला अखेर अटक केली. त्याला न्यायालयानं सतरा जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. Ambernath पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगन्नाथ कळसकर यांच्या मार्गदर्शनामध्ये पोलिसांच्या टीमनं सीसीटीव्ही मधील फुटेज तपासून संशयित आरोपीचा तपास सुरू केला. त्यामध्ये प्रवीण चितोडिया या आरोपीला पुणे येथून शोधून काढले व त्याला अटक केली. प्रवीण चितोडिया हा डिप्लोमा इंजिनियर असला तरी तो गुन्हेगारी प्रवृत्तीचा होता. यापूर्वी त्याच्यावर खंडणीचा गुन्हा देखील दाखल आहे. पूर्वी तो Ambernath च्या फॉरेस्ट नाका येथे राहत होता, तर सध्या तो badlapur ला वास्तव्याला आहे. सचिनचा खून पैशाच्या वादातून केल्यानंतर तो पुण्याला वेश बदलून फिरत होता. अखेर पोलिसांनी त्याला शोधून काढत अटक केली.
Ambernath पश्चिम पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक चोवीस रोजी रात्रीच्या सुमारास एका तरुणाची, सचिन सुरेश भोसले नावाच्या तरुणाची हत्या झाली होती. त्यामध्ये त्याला स्टॅब आणि कट इंजुरीज होत्या. ही रात्रीच्या अंधारात उशिरा एकांतस्थळी ही हत्या झाल्यामुळे महत्त्वाचा असा काही क्ल्यू तिथे मिळत नव्हता, परंतु पोलिसांनी अत्यंत कष्ट करून C C T V footage, technical मोबाईलचं ॲनालिसिस किंवा इतर ॲनालिसिस आणि काही खबरी या सगळ्यांच्या माध्यमातून सूक्ष्म तपास करून त्या आरोपीपर्यंत पोहोचलेले आहेत आणि त्या गुन्ह्यामध्ये प पुणे येथून एक आरोपी प्रवीण सुरजसिंग चितोडिया याला अटक केलेली आहे. या आरोपीवर पूर्वीचे काही गुन्हे दाखल आहेत. या आरोपीने किरकोळ पैशाच्या देण्याघेण्याच्या वादावरून अत्यंत सूक्ष्म नियोजन करून, पूर्वतयारी करून त्या व्यक्तीचा त्याला फोन फोन करून बोलावून घेतलं, एकांत स्थळी घेऊन गेला आणि त्याचा मर्डर केलेला होता. हा तांत्रिक तपास आणि इतर C C T V analysis आणि काही माहितगार लोकांकडून मिळालेली माहिती या आधारे हा गुन्हा उघड झालेला आहे. या गुन्ह्याच्या तपासामध्ये माझे सहकारी A C P Shri Suresh Varade, Ambernath पश्चिमचे police निरीक्षक श्री कळसकर, इथले गुन्हे पी I गुन्हे Shri Kishor Shinde, P I Shri Ramesh Patil, E P I Vijay Kajari, E P I Sandeep Bhalerao, P S I Belge, P S I Munde, P S I Bande, police Havaldar Gaikwad, Jadhav, Pathwe, Vishe, Awhad, Chopde, Patil, police Naik Pagare, Suryavanshi, police शिपाई मुंडे, गवळी, दराडे, पालवे, निरगुडा, सावंत, भोसले आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी, त्याप्रमाणे जोशी आणि ठोंबरे या कर्मचाऱ्यांनी अत्यंत महत्त्वाची जबाबदारी आज पार पाडलेली आहे. अत्यंत कष्ट या प्रकरणात घेतलेले आहेत. या सर्व गोष्टीची नोंद माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर आणि माननीय सहपोलीस आयुक्त ठाणे शहर आणि नुकतेच रुजू झालेले अप्पर पोलीस आयुक्त श्री संजय जाधव साहेब यांनी घेतलेली आहे आणि या सर्व टीमला विशेष कौतुक करून बक्षीस जाहीर करण्यात आलेलं आहे. आणि.